नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. स्थानिक स्टेम पोद्दार लर्न स्कूल ब्रह्मपुरी येथे सत्र दोन हजार चोवीस पंचवीस विद्यार्थी परिषदेचे गठन करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून एस आर पी एफ कॅम्पचे समादेशक सहाय्यक दशरथ जांभोडकर सर, मारुती लांबेवार सर, तुकाराम ढोले सर उपस्थित होते. तसेच संस्थेचे संचालक डॉक्टर नितीन उराडे सर, सौ वैशाली उराडे मॅडम, प्राचार्य प्रवीण ढोले सर उपस्थित होते. पोद्दार एज्युकेशन नेटवर्क विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुणाचा विकास करण्यासाठी सदैव तत्परतेने काम करत असते. याच अनुषंगाने स्टुडंट काउन्सिलचे गठन करण्यात आले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना बॅज, सॅश व प्रमाण सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शिक्षिका उर्वशी मिरखेड यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी प्राचार्य प्रवीण ढोले यांच्यासह प्रशासकीय अधिकारी अजय पाटील, मयूर बोमनपल्लीवार, कोमल बुलबुले, कविता घोरमोडे, नमिता चुंडुके, रेश्मा मासुरकर, मेघा ढेंगरे, सुरेखा मेहर, शिरीन शेख आदींनी सहकार्य केले. माननीय प्रादेशिक आयुक्त समाज कल्याण विभाग नागपूर यांच्या सूचनेप्रमाणे गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली आणि राष्ट्रीय सेवा योजना महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी बेटाळा यांच्या संयुक्त विद्यमाने नशामुक्त भारत अभियान अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी शपथ घेण्याविषयी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी प्राध्यापक श्रीकांत महाजन यांनी सर्वांना अंमली पदार्थ विरोधी शपथ दिली. कार्यक्रमाला सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व बहुसंख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी नुकताच अडीचशे ते दोनशे साठ विधानसभा क्षेत्र लढण्याचे जाहीर केले. या अनुषंगाने ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राची आढावा बैठक घेऊन ब्रह्मपुरी विधानसभा उमेदवार देण्याची ग्वाही अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचे संतोष भाऊ नागरगोजे यांनी मत व्यक्त केले. कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष राहुल भाऊ बालमवार, भागवत शिंदे, आनंद बावणे, विवेक धोटे, कुलदीप चंदनखेडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन तालुका अध्यक्ष सुरेश शेंडे यांनी केले होते.
अनेक जणांना भेटलो मी, शेतकऱ्यांना रस्त्यावरती गाडी उभं करून शेतकऱ्यांना भेटलो. पण मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं की ज्या ज्या लोकांना मी भेटलो त्या लोकांनी मला फक्त एकच सांगितलं की इथं फक्त आणि फक्त दादागिरी आहे, इथं फक्त आणि फक्त भ्रष्टाचार आहे. नगरपालिकेत घ्या, तिकडं शिंदेवाहीमध्ये घ्या, सावलीमध्ये घ्या, इकडे सगळीकडे भ्रष्टाचार आहे. इथं विरोधी पक्ष पण आणि सत्ताधारी पक्ष पण विजय वडेट्टीवारच. विरोधी पक्ष कोण चालवतं ते विजय वडेट्टीवार चालवतात. पत्रकारांना कोण चालवतं विजय विजय वडेट्टीवारच चालवतात. वाळूचे धंदे कोण चालवतात विजय वडेट्टीवार चालवतात. कोरोनामध्ये दारू बंद होती, दारूचे धंदे कोण चालवले विजय वडेट्टीवारांनी चालवले. अरे म्हणजे मला आश्चर्य वाटलं. आणि या सगळ्या गोष्टीवरती तुम्ही विरोधी पक्ष नेता होतात. शेतकरी, मी विचारलं शेतकऱ्यांना मदत करतात का नाही, शेतकऱ्यांविषयी काय भूमिका असते त्यांची. एखादा शेतकरी जर समजा वन्य प्राण्यांच्या ह्याच्यामध्ये वारला तर त्याच्याकडे पाच हजार रुपये पोहोचवणे एवढी मदत त्यांची.
घरकुल आले शासनाचे, मीच मंजूर करून आणले. आता विरोधी विजय वडेट्टीवार विरोधी पक्षात आहेत, कुठलीही योजना ही शासन देत असतं, परंतु शासनानेही दिलेली योजना मीच आणलेली आहे, अशा पद्धतीने कार्यक्रम दोन ते जाहीर करून टाकतात. म्हणजे मी.
दिल्ली पब्लिक स्कूल, लावा धाबा रिंग रोड, नागपूर येथील तरंग जलतरण स्पर्धेत ब्रह्मपुरी येथील सहा जलतरणपटू शिवराज मालवी यांच्या नेतृत्वाखाली सहभागी झाले व यशस्वी कामगिरी करत एक सुवर्ण व पाच ब्राँझ मेडल पटकावले. स्पर्धेत Arihant Nagarade, Nicole Nagarade, Alexa Dange, Grace Urkude, Deep Urkude, Vidhi Urkude यांनी सहभाग घेतला होता. झालेल्या स्पर्धेत अरिहंत नगराडे याला एक सुवर्ण व एक ब्राँझ मेडल, विधी उरकुडे हिला दोन ब्राँझ मेडल तर दीप उरकुडे याला दोन ब्राँझ मेडल असे एकूण एक सुवर्ण व पाच ब्राँझ मेडल पटकावले. सर्व सहभागी व यशस्वी स्पर्धकांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. महाराष्ट्र ॲथलेटिक असोसिएशन अंतर्गत चंद्रपूर जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनद्वारा दिनांक एकोणीस ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय ज्युनियर ॲथलेटिक्स स्पर्धेची निवड चाचणीचे चंद्रपूर येथे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये चौदा, सोळा, अठरा, वीस, तेवीस वर्षातील मुलामुलींचे रनिंग, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक अन्य प्रकारच्या खेळाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये वीस वर्षातील वयोगटात चारशे मीटर रनिंग स्पर्धेत कुमारी जान्हवी दिलीप हजारे हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर सोळा वर्षातील वयोगटात कुमारी समीक्षा राऊत हिने सहाशे मीटर रनिंग स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला. ट्रायथलॉन बी या क्रीडा स्पर्धेत चौदा वर्षातील मुलींच्या गटात कुमारी माही अवसरे हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर कुमारी गोजिरी दोनाडकर हिने द्वितीय क्रमांक पटकावला. चौदा वर्षातील मुलांच्या गटात ट्रायथलॉन बी या क्रीडा स्पर्धेत कुमार समृद्ध वैरागडे याने प्रथम क्रमांक पटकावला, तर कुमार शशांक बांबोळे याने द्वितीय क्रमांक पटकावला. ट्रायथलॉन सी या क्रीडा स्पर्धेत चौदा वर्षातील मुलांच्या गटात कुमार प्रेम डोंगरवार याने द्वितीय क्रमांक पटकावला, तर कुमार विहान भोईर याने तृतीय क्रमांक पटकावला. सर्व खेळाडूंनी आपल्या विजयाचे श्रेय पालक व पी आर डी स्पोर्ट्स ब्रह्मपुरीचे संचालक राहुल जुवारे सर, क्रीडा सहप्रशिक्षक कुंदन गायकवाड सर, स्नेहा राऊत मॅडम यांना दिले. ब्रह्मपुरी येथील शासकीय तंत्रनिकेतन संस्थेत नुकतेच अमेरिकास्थित कॅलिफोर्निया स्टेट युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक डॉक्टर सुदर्शन कुरवाडकर यांचे भारतीय विद्यार्थ्यांना अमेरिकेतील शैक्षणिक संधी या विषयावर तज्ज्ञ व्याख्यान संस्थेचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर राजन वानखेडे यांच्या मार्गदर्शनात आयोजित केले होते. चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी येथे एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या प्राध्यापक डॉक्टर सुदर्शन कुरवाडकर यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये पदवीचे शिक्षण पूर्ण केले आणि ते गोंडपिपरीचे पहिले अभियंते झाले. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आपला गोंडपिपरी ते कॅलिफोर्निया स्टेट युनिव्हर्सिटी अमेरिका हा प्रवास कसा केला याचे कथन करून त्यांना प्रेरित केले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा My City News official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.